नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील श्रीराम जन्मोत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा शहरातील भांगरवाडी व गवळीवाडा येथील श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीराम मंदिर गवळीवाडा येथे होम हवन, पूजा, अभिषेक, भजन व विविध धार्मिक तसंच मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दुपारी साडेबारा वाजता श्रीराम जन्मसोहळा पार पडला. यावेळी पाळणा घेऊन प्रसाद वाटप करण्यात आले. इतर कार्यक्रमासह संध्याकाळी पालखी काढण्यात आली होती. ढोल लेझिम व फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. हजारो भाविकांनी श्रीरामाचे दर्शन घेतले. श्रीराम क्रीडा मंडळ, श्रीराम भजनी मंडळ, श्रीराम महिला मंडळांनी या उत्सवात उत्साहाने सहभाग घेतला. भांगरवाडी येथील नव्याने होणाऱ्या श्रीराम मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने अठरा एप्रिल रोजी गीत रामायण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पाहुयात श्रीराम जन्मोत्सवाची ही काही क्षणचित्रे.
अयोध्या अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम. अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम. हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम.
युग राम राज का आ गया, शुभ दिन ये आज का आ गया, हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवा लहरा गया। जागा है अवध का भाग जी, गूंजा है विजय का राग जी, योगी संतों की अखियों से झलका है प्रेम अनुराग जी.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.